आपल्यापैकी अनेक जण अगदी रात्री झोपताना डोळे बंद होईपर्यंत स्मार्टफोन जवळ ठेवतात. मग तो फोन झोपताना डोक्याजवळ ठेवला जातो. सकाळी लवकर उठण्यासाठी देखील मोबाईल जवळ ठेवला जातो. यातील सगळ्यात सामान्य गोष्ट आहे की इंटरनेट ब्राउज करता करता झोपणे. प्रत्येकाची कारणं वेगवेगळी असतात, पण याचा शरीरावर घातक परिणाम होतो. जर तुम्ही थकल्यासारखे आणि खराब मोडमध्ये उठलात तर यामागे तुमचा स्मार्टफोनही कारणीभूत आहे. झोपायच्या आधी निळ्या दिव्याचा स्क्रीन वापरल्याने तुमची झोप खराब होऊ शकते, पण त्यात अजून बरेच काही आहे. तुमचा फोन सायलेंट किलर बनून तुमची तब्येत बिघडवण्याचे काम कसे करत आहे जे तुम्हाला कळणारही नाही. मोबाईल फोन हानिकारक रेडिएशन बाहेर टाकत असतो, ज्यामुळे तुमच्या मेंदूला हानी पोहोचते. यामुळे तुम्हाला डोकेदुखी, स्नायू दुखणे आणि आरोग्याशी संबंधित इतर समस्या येऊ शकतात. तुम्ही फोन ठेवलात तर फोनला जोडलेल्या रेडिओ फ्रिक्वेन्सी इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डची ताकद खूप कमी होते. कोणतेही विशिष्ट अंतर स्केल दिलेले नाही, परंतु ते कमीत कमी 3 फूट ठेवण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे रात्री झोपताना फोन उशाशी न घेता लांब ठेवणे बंधनकारक असते. तुम्ही झोपायला जात असाल तेव्हा फोन बंद करा किंवा सायलेंटवर ठेवा. जर तुम्ही कॉलसाठी उपलब्ध असाल तर तुमचा मोबाईल फोन तुमच्या बेडपासून दूर ठेवा. अलार्मसाठी घड्याळ वापरा. असे लोक आहेत ज्यांना झोपण्यापूर्वी ई पुस्तके वाचण्याची सवय आहे, त्यांनी एक पुस्तक हातात घेऊन वाचले पाहिजे. रात्री झोप येईपर्यंत मन आणि मेंदू चांगल्या गोष्टीत अडकवून ठेवा.